अकोल्यामध्ये पुन्हा एकदा पोलिसांनी गुन्हेगारीला उघडपणे चपराक दिली आहे. नितीन वाईन बारमध्ये दोन गटात झालेल्या राड्यानंतर पोलिसांनी आरोपींना केवळ अटकच केली नाही, तर हातात बेड्या घालून शहरात फिरवत रोड शो काढत गुन्हेगारांना उघडपणे लाज आणली आहे. संपूर्ण शहरात या पोलिसी कारवाईची जोरदार चर्चा आहे. नागरिकांत कायद्याचा धाक आणि पोलिसांविषयी कौतुकाचे सूर उमटत आहेत.
एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अकोल्यातील नितीन वाईन बारमध्ये दोन गटात वाद झाला. हा वाद इतका तीव्र झाला की राडा होऊन काही जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जुना शहर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. पोलिसांनी प्रमुख आरोपींना तात्काळ अटक केली आणि त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. मात्र यानंतर पोलिसांनी एक वेगळे आणि ठळक पाऊल उचलले. आरोपींच्या शहरात रोड शो काढून गुन्हेगारीला उघडपणे उघडे पाडले. पंचवीस सप्टेंबर रोजी पोलिसांनी आरोपींना हातात बेड्या घालून शहरभर पोलिसांच्या कडक बंदोबस्तात फिरविले. ही कार्यवाही पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. पोलीस प्रशासनाने हा संदेश स्पष्टपणे दिला आहे की गुन्हा करणाऱ्यांना शिक्षा मिळेलच. या कारवाईनंतर परिसरात चर्चा रंगली असून नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. पोलीस विभागाचे नागरिकांना आव्हान आहे की कायदा व सुव्यवस्था टिकविण्यासाठी पोलिसांना सहकार्य करा आणि गुन्हेगारी कृत्यांपासून दूर राहा. या प्रकरणाचा पुढील तपास जुना शहर पोलीस करीत आहेत.
पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत अ, तीन दिवसापूर्वी न्यू नितीन बार वाशिम बायपास रोड या ठिकाणी अ, दोन गटांमध्ये जे बिल देण्यावरून वाद झाला होता, तर दोन्ही गटातील आरोपितांना अ, पोलिसांनी अटक केलेली असून सध्या दोन्ही गटातील आरोपी हे पी सी आरमध्ये पोलीस कस्टडीमध्ये असून आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी अ, संपूर्ण आरोपींना घटनास्थळी नेण्यात आले. घटनास्थळाचा निरीक्षण करण्याच्या अनुषंगाने क्राईम सीन रिक्रिएशन त्या अनुषंगाने संपूर्ण आरोपीकडून घटना कशी घडली, का घडली आणि कोणत्या ठिकाणी घडली, तसेच सी सी टी व्हीमध्ये ज्या प्रकारे त्यांनी अ, घटनेला अंजाम दिलेला आहे त्या अनुषंगाने संपूर्ण घटनेची माहिती घेण्यात आली. घटनास्थळाचे निरीक्षण करण्यात आले. संपूर्ण आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. पुढील तपास सुरू आहे.
गुन्हेगारीला पोलिसांकडून मिळालेल्या अशा चपराकीने शहरातील गुन्हेगारांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. कायद्याचा धाक निर्माण करण्यासाठी ही पोलिसी कारवाई आदर्श ठरीत आहे. आता पाहावे लागेल की या रोड शो नंतर अकोल्यातील गुन्हेगारीवर कितपत आळा बसतो.